कैवारी मार्तंड मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी.
राम राम मंडळी.
राम राम.
अध्यक्ष महाशिव.
शिव काय पापडी.
पूज्य गुरुवर्य.
आता आणि कुठं वर ये.
आणि इथे जमलेल्या माझ्या भांडी आणि भुगुन्यानो, तसेच लहान लहान चेपलेल्या डिचक्यानो.
बर.
मंडळी, सांगायचा मुद्दा म्हणजे मी सुद्धा येत्या पंचवार्षिक निवडणुकीला बसलेलो आहे.
आवा.
आ?
निवडणुकीला उभारत्यात.
ते नव,
काय म्हणला?
निवडणुकीला उभारत्यात म्हटलं.
मागे ना उभा होतो की उभारून पडलं आणि लय वाईट लागलं. मग बसून पडलं तर काही लय लागत नाही.
म्हणून होय.
कुठे तर आपलं तेवढं खर्च चढतंय. तवा मागचा सगळा पक्ष विसरून मी एका नव्या पक्षाची स्थापना केलेली आहे आणि माझ्या नव्या पक्षाचं नाव आहे अपक्ष. मंडळी, माझं चिन्ह आहे गाढव. तुम्ही फक्त एकच करायचं, ह्या गाढवावर शिक्का मारा, नाही तर शिक्क्या गाढव मारा, काय तर ढवळा ढवळ करा, खरं आबा पाटलाला पंचायत मध्ये नेऊन बसवा. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर या निवडणुकीचा एक शुभारंभ म्हणून आज इथे मी वाघ्यामुळीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता बराच वेळ झाला, त्या मंडळीचा काय अजून पत्त्या नाही.
नवा आबा.
तेव्हा जरा गणपाला विचारून बघू. गणपा, ए गणपा,
बोला की आबा. बोला म्हटलं.
अरे तू खुल्या तुला मगाच्या हुडका लागलोय.
काय झालं?
परवा धाडलेल्या कामाचं काय केलं?
कोणचं?
लोणचं नव.
कोणतं म्हटलं?
हा तेच की वाघ्यामुळीच.
सांगून आलोय की.
तुला तर का नाही सांडण्याशिवाय सांडून काय आलं?
सांगून सांगून निरोप देऊन आलोय.
हा निरोप देऊन आलायस वे.
हा.
मग अजून कुठे आलं नाही ते?
याल्यात, एसटी आल्यात.
गस्ती पण यायला वे.
ST ST bus bus.
आता मस आणि कसे राहणार आले तर?
ड्रू ड्रू.
हा डुर डुर एसटी एसटी. मग खुल्या इथं कुठे चांडर आले ते बघ, हाक मारले.
हा, बघून येतो की. तो पण तुम्ही बसून घ्या की.
हे बघ, लसूण बिसून सगळं आणले, तू काय काळजी करू नकोस.
आबा, बसून बसून घ्या. खुर्ची खुर्ची.
खुर्ची खुर्ची.
खुर्ची म्हटलं की लय हरकते.
आ.
बसून घ्या, बसून घ्या. खुर्ची.
खुर्ची खुर्ची.
खुर्ची.
देव पावलाय देव माझा मल्हारी.
माझा मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी.
चढाला नवनाथ पायरी मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी.
नमस्कार.
नमस्कार वाघेबुवा, एवढा वेळ का झाला?
अहो, काय सांगायचं?
काय झालं?
येताना डिमडीच फुटली.
फुटली?
फुटली, तसंच यायची पाळी आली.
तसं झालं तर चालतंय की आता
आम्हाला काय ऐकायला येत नाही काय, काय नाही.
होय.
कशाला आता त्याला काय कळणार आहे?
ते कळणार.
आबा कुठे दिसेनात?
काय आबा तुमची वाट बघून बघून पाठीमाग बसल्यात, मग खुर्चीवर घेतल्या बसल्यात, तोंडात सुपारी घेऊन गावाला येडवा टाकून नेऊन बसल्यात.
निवांत बसल्यात?
होय.
मग आबासनी बोलवून बघू हं?
बोलून बघा की. ते नव, जरास आबा कानानं श्रीमंत आहेत.
हा? मग का मुद्दा काढला नाही सा?
अजून मुद्दा काढायने जरास मोठ्यानं बोलायला लागतंय.
मोठ्याने बोलायला लागते?
होय, मोठ्याने बोलायला लागतंय.
आबा! ए आबा! अरे काय
तुला काय सांगितलंय मी ना, जरा मोठ्यानं बोलायला लागतंय, कानानं लई श्रीमंत आहे तिने.
आबा जाळी सकट हल्ले.
गणपा.
हा.
आबानं काय मिशीवर इस्त्री फिरवले काय, काय का?
बघ की आता काय झाले.
ते नव गणपा.
बोला की आबा.
मी एकटं झाले, अस्वल कुठं आहे?
काय झालं?
अस्वलवाले एकटं झाले नव.
आबा, हसवालवाला नव का? आबा, वाघ्या, वाघ्या.
होय?
हा.
होय ना, शेपूट नाही काय नाही, कसला वाघ यो?
आबा, वाघ नव, वाघ्या, वाघ्या.
अरे वाघच की, मी काय शेळी म्हणालोय?
आबा! कसं ऐकू?
वाघ्या होय यो?
हा.
कुठं आलास?
जेजुरी, जेजुरी.
जेजुरीत आलाय म्हणते.
आबा, जेजुरी नव का?
जेजुरी, जेजुरी.
जेजुरीत आले तू?
हा.
होय, मला वाटलं आफ्रिकेच्या जंगलात झाली.
आबा, आफ्रिकेचं जंगल?
आ?
आफ्रिके जंगलाची काय भानगडी आहे?
को आफ्रिका बघा नाही सर?
आबा, अजून कवाच बघाय नाही.
आठवड्याला जाते मी आफ्रिकेला.
काय करायला?
शिकारीला.
आठवड्याला शिकारीला जाता का?
हा, वाघाची शिकार.
वाघाची शिकार?
मागच्या आठवड्यात गंमतच झाली.
काय?
मी आणि हत्ती जंगलात शिकारला गेलो.
आबा, काय हत्ती घेऊन झाडं मोडाय गेलता का?
आ?
हत्ती घेऊन काय झाडं मोडाय गेलता काय?
आमच्यात कुत्र्याला हत्ती म्हणतात.
कुत्र्याला हत्ती?
हा.
आणि मांजराला?
कॅट.
बर.
मग असं शिकारला गेलो.
बर.
खांद्याला अशी डबल बारी बंदूक.
आबा, शिंगल दिसाल्या.
हे डेमो आहे, शॅम्पल घरात आहे, काढू बाहेर?
नको नको.
मग असं जंगलात शिकारला गेलो.
हा.
असं जंगलात शिकारला जातोय, तेवढ्यात कुठं झोडपात वाघच पुढे वा.
हा. मग का?
पुढ्याच्या झोडप्यात वाघ आला बाहेर, तो खांद्याची बंदूक धरले आणि गार करून फिरले.
हा.
तिसक्या गोळीच घातली.
वाघ मेला?
आ?
वाघ मेला काय म्हटलं?
कुठलं डोंबलाचा वाघ मरतोय?
हा.
संकट आलेलं कुत्रच मेलं.
हत्ती मेला.
हत्तीच मेलं.
आणि?
कुत्र, कुत्र, हत्तीला कुत्र म्हणतोय आम्ही.
बर.
काय झालं, 25 वर्षात जंगलात जातोय.
बर.
त्या 25 वर्षात मी एकदाच वाघ बघितला नाही अजिबात.
आयुष्यात वाघच बघितला नाही?
बघितला नाही.
आणि पहिल्यांदा बघ.
त्यामुळे मी जरा धाडस केलं.
हा.
आणि परवा जरा अचानक पुढे वाघ पुढे झाल्यावर मी जरासं गोंधळलो.
हा. बर.
गोंधळलो, तुला सांगतो, वाघाला बघितल्याची बंदूक जी फिरवली, चुकून बंदुकीतच नळकून माघारी गेले.
हा.
गडबड आपला खटका, गोळी लागली हत्तीला.
हत्ती सरळ कंदल गावात.
आणि मी त्या वाघाच्या पुढे एकटा सापडलो.
मग का?
आता म्हटलं, या वाघाच्या तावडीतून सुटायचं असेल तर एकच उपाय, देवाचं नामस्मरण.
हा. बरोबर आहे.
मग मी आपले डोळे झाकले.
हा.
राम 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 मी म्हणायला लागले.
बर.
मी कसं करल तसं ते वाघ बी करायला लागले.
मग?
वाघाने मी डोळे झाकलं.
हा.
वाघ काय म्हणलं असेल?
काय म्हटला?
मदनी कवळ घेता कवळ्यात कवळ्यात घेते म्हणजे मी डोळा उघडला.
हा.
तुला सांगतो, अरा रा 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 रा, पहिला जी वाघानं अशी डरकाळी फोडली, मागणं मी डरकाळी फोडली.
हा. आबा, काय म्हटला सा?
पहिला वाघानं डरकाळी फोडली, मागणं मी डरकाळी फोडली.
हा. आबा, काय म्हटलं सा म्हणायचं?
न मला एकच सांगायचं की उंडा मी काय तू?
हा. आबा, अनेकदा सांगा की जरा.
बोंबला लागलोय मी. हा?
अनेकदा सांगा की व्यवस्थित.
हे बघ, पहिला वाघानं डरकाळी फोडली, मागणं माग काय बघाल तसं?
हा. हा. आबा, माग काय टुई पण नाही आणि फुस पण नाही की.
होय, तू याने खुश केला इथं राहतील, गुदमरून मरतील की.
मग?
अरे कवा शाना व्हायचात? तुम्ही शहरातली माणसं, मी ग्रामीण भागातला.
होय. हा.
आता तुला उदाहरण देतो. तुमच्या इकडे कसं नंतर येतो नंतर जातो, त्यानंतर या शब्दाला आमच्या इकडे काय म्हणतात?
बरोबर आहे की.
मागणं येतो मागणं जातो. म्हणजे तुझ्या भाषेत सांगायचं झालं तर पहिला वाघानं डरकाळी फोडली, नंतर मी.
असं झालं. हा. नंतर बरोबर.
ह्या गडबडीची मी वाघाच्या तावडीची पळ काढला, सराट पळ सुटलो मी.
हा. बर.
मी पुढं वाघ माग, मी पुढं वाघ माग, असं जंगला जंगलात 4-5 किलोमीटर पळत राहिलो.
असं कुठं पत्र आबा? हा.
मी बी पळून पळून फेसाळलो, वाघ बी माझ्या मागे लागून फेसाळलं.
बर.
तर वाघ माझ्या अंगावर झडप घालणार तेवढ्यात मी टन करून झाडावर जाऊन उडी मारली आणि वाघ धरत पाय घसरून पडला.
मग? हा. हा.
आबा, कसं टायमिंग आलं नाही?
टायमिंग म्हणजे
हा.
कसा बसा झाडावर चढले.
हा.
उतराय कोणाच्या बाला ते.
मग का?
ते ना बाबा, त्या ठिकाणी तो असता तर काय झालं असतं विचार.
हा?
ए, मी असतो तर माझं सगळी डरकाळी पाठीमागेच गेली असती.
म्हणजे पिवळी झाली असती.
माझं पाक पिवळं झालं असतं आबा.
माझं बी तेच झालं.
म्हणजे?
अरे अरे.
शेवटला जी डरकाळी फुटली बघ, खरोखरच मागणं फुटली ती.
हा. आणि
आणि चुकून वाघाचा पाय वाघ मी
त्याच्यावर. तरी टायमिंग घडून आलं का आलं?
असं टायमिंग झगडून आले, झाडावर चढले, उतराय कोणाच्या बाला ते.
मग?
तेवढ्या ती कल्पना आली.
आबा, कुठली कल्पना?
मग ही घरला जाणार सरळी.
म्हणजे?
अरे आयडिया.
हा, म्हणजे युक्ती युक्ती.
हा, मी झाडावर चढले.
बर.
उतराय तर अजिबात ना.
हा.
तेवढ्यात मी युक्ती सुचली मला.
बर.
पहिला मी काय केलो?
काय?
पळत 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 घरला गेलो.
हा.
घरातली शिडी आणून झाडाला लावलो.
हा.
आणि मगच उतारलो.
आबा, हे माझं काय डोसकं चाललं नसतं असं.
कसं चालेल, उगाच पांढऱ्याची काळी होत्याच.
होय होय. ते ना आबा, पोरं किती म्हणायचं तुम्हाला?
हा? काय म्हणलाय?
पोरं पोरं.
तरी आठवड्याला बुट्टीभर निघतात की.
आबा, हे कायमच?
काय तर कुठलं, आता उन्हाळा आहे, पाणी कमी पडते, एका बुट्टीवर जाते.
बर.
पाऊस पडायला की बघा आता दीड बुट्टे निघते की.
आबा, पोरं पोरं का?
अरे मग पोरच की, मी काय करवायला म्हणालोय?
आबा तर रास रास घेऊन आहे.
हा?
आबा,
तू पोरं विचारायलाय?
मग?
खुल्या मला ऐकू आलं पोर. कसं आहे, 16 एकराचं परडच आहे माझं.
होय.
त्या परडे सगळी बोराची झाडं झालं, मला वाटलं ते विचारतात.
आबा, ते आणि कवा माग बघायचो?
नाही, मला पोरं दोन आहेत.
हा.
एक धाकलं पाटील आणि दुसरं
हा. थोरलं पाटील. बर. आबा, भंडारा लावतो. आबा, तुमच्यात पाया असं पडत्या?
मग तुमच्या भंडारा असा. काय झालं?
आबा, पाया पडलाच का जोडव्या काढून घ्यायचा?
चालू.
काय झाले?
आबा, भंडारा मी लावलो.
कुठल्या भंडाला?
सुताराच्या. आबा, भंडारा.
हा भंडारा तू लावलाय?
हा.
म्हणजे पाया ह्यांच्या पडून तुला राग आला?
होय.
आता मला सांग, ही तुझी कोण?
ही बायको.
गणपा.
बोला की आबा.
तुला ही बारकी वाटते?
हा, बारकी कुठे रेड्या का सुटल्या नऊ चारी बाजूने.
आणि बारकी म्हणते ना.
आबा, बारकी नव.
कानात कानात बायको ही.
हा.
आणि ही?
ही अर्धांगी.
जरा मोबाईल काढ.
हा, काढला की आबा.
108 ला फोन लाव.
हा, लावतो बघा.
अँब्युलन्स येते, अँब्युलन्स आले म्हणले की ड्रायव्हरला एक सांगायचं, ह्याला पहिला मागच्या दारानं अटकल.
सांगतो की.
आणि त्या ड्रायव्हरला काय सांगायचं?
काय?
रत्नागिरी आल्याशिवाय गाडी थांबवायची नाही.
सांगतो की.
हा?
आबा, का?
का?
हा.
आता शी कोण म्हणताय ना, ह्यो लय छान असल्यागत त्या बाईला अर्धांड आहे म्हणते.
आबा, अर्धांग नव्ह का?
अर्धांगी होई.
हा.
ही अर्धांगी आहे.
ही बायको.
ही बायको.
हा.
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 तुझ्या दोन कसं काही आहे?
आबा, लव्ह मॅरेज.
कुठल्या गॅरेज मधून आणलं का?
आबा, सुताराच्या गॅरेज मधून आणले. Love marriage.
कानात कानात लव्ह मॅरेज होई.
हा.
हा, म्हणजे गणपा येतं कसं झालं माहिती काय?
हा.
चाटके पाच गादीवर शादी.
आबा.
गादीवर शादी नव्ह, यादीवर शादी.
या आधीवर शादी होई.
नाही, उसुशीवर गादी.
बरं असू दे. भंडारा तू लावलास.
होय.
पायाने दोघींच्या पडलो म्हणून तुला राग आला.
होय.
राग यायचा काय संबंध नाही. तुला उदाहरण देतो. कुठल्याही पुरुषाच्या कामात बायकांचा सिंहाचा अर्धा वाटा असतो.
हाय की, बरोबर आहे.
आता मी तिच्या पाया पडलो, अर्धा नमस्कार तुला आला.
बरोबर.
हिच्या पाया पडलो, त्यातला अर्धा नमस्कार तुला आला.
हा.
दोघींचा अर्धा अर्धा म्हणून तुझा एक होतोय. मग त्यांचा अजून अर्धा राहतोय.
आबा, पोचल्यात जमाय.
बरं राहू दे तिकडे.
हा.
आता तू काय करणार?
आबा, आता मी जागर घालणार.
आता एवढ्या अंधारात कुठली गाजर तोडणार?
आबा, गाजर नव्ह, जागर जागर.
अरे गाजरच की मी घरात चालणार आहे.
आबा तर कधी.
गाजर म्हणलं रे.
हा.
हा, गाजर घाला. आता काय करा, सगळे द्यावे एकत्र बोलवून घ्या.
हा.
आणि द्यावं एकत्र गोळा करून आपल्या जागराच्या कार्यक्रमाला सुरुवात करा.
सुरुवात करूया.
तोवर मी काय करतो, तुमच्या चहा पाणी जेवणाची व्यवस्था करून ठेवतो.
बर बर.
हा?
बसून घ्या आबा.
हे बघ, लसूण बिसून आमटीत घातले, तू काय काळजी करू नकोस.
खुर्ची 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 म्हटलं की हावरते.
काय?
काय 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 खुर्ची?
जेजुरीच्या खंडेराया जागराला या,
जेजुरीच्या खंडेराया जागराला या,
हे जेजुरीच्या खंडेराया जागराला या,
जेजुरीच्या खंडेराया जागराला या,
कुंडाच्या भैरवनाथा जागराला या,
भैरवनाथा जागराला या,
जेजुरीच्या खंडेराया जागराला या.
जेजुरीच्या खंडेराया जागराला या.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
हे सासू सासरे प्रेम आई बापा वाणी, घरामध्ये सुखी मी गराजची घराणी,
घरामध्ये सुखी मी राजाची घराणी, घरामध्ये सुखी मी राजाची घराणी.
हे सासू सासरे प्रेम आई बापा वाणी, घरामध्ये सुखी मी गराजची घराणी,
घरामध्ये सुखी मी राजाची घराणी, घरामध्ये सुखी मी राजाची घराणी.
घरी ननद मोठी माझ्या मायेची, घरी ननद मोठी माझ्या मायेची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
हे करुणी तयारी बाई बांधल गटुड, टाकलाय धीर गाडी हाकतोय पुढ,
टाकलाय धीर गाडी हाकतोय पुढे, टाकलाय धीर गाडी हाकतोय पुढे.
हे करुणी तयारी बाई बांधल गटुड, टाकलाय धीर गाडी हाकतोय पुढ,
टाकलाय धीर गाडी हाकतोय पुढे, टाकलाय धीर गाडी हाकतोय पुढे.
हौस मला
मोठी गड पायाची, हौस मला मोठी गड पायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
जाऊनी राऊळी धरलं मल्हारीच पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई,
गळ्यामध्ये भंडारा विलास गान गाई, गळ्यामध्ये भंडारा विलास गान गाई.
जाऊनी राऊळी धरलं मल्हारीच पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई,
गळ्यामध्ये भंडार विलास गान गाई, गळ्यामध्ये भंडार विलास गान गाई.
आवड मल्हारीच गीत गायाची, आवड मल्हारीच गीत गायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
एक लग्नाची, एक लग्नाची एक प्रेमाची अशा या दोघी जणी, एक लग्नाची एक प्रेमाची अशा या दोघी जणी, अशा या दोघी जणी. दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी.
दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी.
एक लग्नाची प्रेमाची अशा या दोघी जणी, एक लग्नाची एक प्रेमाची अशा या दोघी जणी, अशा या दोघी जणी. दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी.
दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी.
हो माळसाबाई पहिली राणी पार्वती अवतार, बानुबाई लाडाची राणी होती ती धनगर. माळसाबाई पहिली राणी पार्वती अवतार, बानुबाई लाडाची राणी होती ती धनगर. देवाधिकात दोन बायकांचा कायदा काढला कुणी, कुणी?
अधिकार दोन बायकांचा कायदा काढला कुणी? याच खंडेरायाने. दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी,
दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी, दोन बायकांचा धनी मल्हारी, दोन बायकांचा धनी.
हो,